सकाळी उठल्यानंतर चुकूनही ह्या गोष्टी पाहू नका. हिंदू धर्मशास्त्रात सकाळची वेळ ही खूपच शुभ आणि महत्त्वाची वेळ मानली जाते. यावेळी सकारात्मक आणि मनाला प्रसन्न करणारी ऊर्जा आपल्या अवतीभोवती पसरलेली असते. असे मानले जाते की सकाळी ज्या पद्धतीने तुमचा दिवस सुरू होतो, म्हणजेच तुम्ही प्रसन्न आणि उत्साही मनाने जे काम कराल त्यात तुम्हाला नक्कीच यश मिळते. याउलट जर तुम्ही आळसवाणे आणि निरुत्साही असाल तर तुमचा संपूर्ण दिवस वाईट जातो. असे मानले जाते की सकाळी उठल्यानंतर ज्या गोष्टी तुम्ही पाहतात त्याचा तुमच्या आयुष्यावरही परिणाम होतो. म्हणून सकाळी उठल्यानंतर चुकूनही अशा काही गोष्टी आहेत ज्या पाहू नये. 1. आपल्यापैकी बऱ्याच जणांना झोपेतून उठल्याबरोबर आपला चेहरा आरशात पाहण्याची सवय असते, पण वास्तुशास्त्रानुसार ही सवय असणे अशुभ मानले जाते. कारण झोपेतून उठल्यावर व्यक्तीच्या चेहऱ्यावर आळस आणि नकारात्मकतेचा प्रभाव अधिक असतो. त्यामुळे तुम्ही जेव्हा आरशात तुमचा चेहरा पाहता तेव्हा तो प्रभाव तुमच्यावर पडून तुमचा संपूर्ण दिवस हा वाईट जातो, ज्यामुळे मन अस्वस्थ होऊन चिडचिडेपणा वाढतो आणि कोणत्याही कामात मन लागत नाही. 2. वास्तुशास्त्रानुसार सकाळी उठल्यानंतर स्वतःची सावली पाहणे हे देखील अशुभ मानले जाते. जर तुम्ही सकाळी उठल्याबरोबर तुमची सावली पाहत असाल तर हे तुमच्या कोणत्याही कामात अडथळा येण्याची मुख्य कारण बनू शकते. तसेच सकाळच्या वेळी जर एखादी व्यक्ती कळत न कळत स्वतःची सावली वारंवार पाहत असेल तर त्या व्यक्तीचा संपूर्ण दिवस हा अशुभ आणि तणावाच्या परिस्थितीत जातो. 3. वास्तुशास्त्रानुसार असेही म्हटले जाते की घरामध्ये बंद पडलेली किंवा तुटलेली घड्याळ ठेवू नये, कारण यामुळे तुमच्या घरात नकारात्मकतेचा प्रभाव पडून घरातील सुख समृद्धी नष्ट होऊन घरातील शांती भंग होते. अशातच जर तुम्ही सकाळी उठल्याबरोबर घरातील एखादे खराब किंवा बंद पडलेले घड्याळ पाहत असाल तर याचा तुमच्या संपूर्ण दिवसावर नकारात्मक प्रभाव पडून तुमचा दिवस वाईट जातो. म्हणून घरात खराब झालेले किंवा बंद पडलेली घड्याळ ठेवू नये. 4. जर तुमच्या घरात झोपेच्या खोलीत हिंस्र प्राण्यांची चित्र लावलेली असेल आणि झोपेतून उठल्यावर तुम्हाला ते चित्र दिसले तर त्याचा तुमच्या आयुष्यावर वाईट परिणाम होतो. वास्तुशास्त्रानुसार असे मानले जाते की घरात हिंसक प्राण्यांचे चित्र लावणे हे अशुभ आहे, कारण अशा चित्रांच्या माध्यमातून तुमच्या घरात वाईट आणि नकारात्मक विचार प्रवेश करून त्याचा तुमच्यावर परिणाम होतो. सोबतच वारंवार असे चित्र पाहण्यामुळे व्यक्ती विनाकारण कोणत्याही वादात अडकण्याची शक्यता जास्त असते. 5. सकाळी उठल्याबरोबर खरकटी भांडी पाहिल्याने तुमच्या संपूर्ण दिवसावर नकारात्मक प्रभाव पडून त्यामुळे तुम्हाला अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. म्हणून सकाळी उठल्याबरोबर अशी खरकटी भांडी पाहू नये. रात्री झोपण्यापूर्वी खरकटी भांडी स्वच्छ करून ठेवावी. धन्यवाद.